आपण पाहणार आहे कांदा घालून मेथीची भाजी. तर मी त्याच्यासाठी घेतले आहे चार छोटे छोटे कांदे, चार पाच हिरव्या मिरच्या, चार पाच लसणाच्या पाकळ्या, थोडेसे शेंगदाणे घेतले, एक गड्डी मेथीची भाजी. तर आपण आता कांदे उभे कापून घेऊया, लसूण खलबत्त्यामध्ये ठेचून घेऊया आणि हिरवी मिरची मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर हे पहा, आता आपण कांदा उभा चिरून घेतलेला आहे. तो असा चांगला सुट्टा करून घ्यायचा, म्हणजे ना जाड त्याच्यात राहत नाही, चांगला परतला जातो. तर इथे मी शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहे, जास्त पण बारीक नाही करायचे कारण थोडे मोठे राहिले ना म्हणजे दाताखाली आले का टेस्ट चांगली लागते. इथे हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे आणि लसूण मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतला आहे. तर आपण आता फोडणी देऊया. गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. तर आपण आता त्याच्यामध्ये तेल घालून घेऊया आणि लसणाची फोडणी देऊया. आता आपण याच्यामध्ये लसूण घालून घेऊया. लसूण चांगला परतून द्यायचा. लसूण आता आपला चांगला परतलेला आहे. तर आपण आता त्याच्यामध्ये कांदा घालून घेऊया. कांदाही चांगला परतून घ्यायचा. मी आता थोडं जिरं घालून घेत आहे. हिरवी मिरची घालून घेऊया. मी हिरवी मिरची ही मिक्सरला बारीक करून घेतली आहे आणि मी दोन छोट्या छोट्या मेथीच्या गड्ड्या निवडून घेतल्या होत्या. तुम्ही एकदा ही रेसिपी करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. आपण आता मेथीची भाजी कढईत घालून घेऊया. आपण आता एक चमचा मीठ घालून घेऊया.
आपल्याला याच्यामध्ये ना शेंगदाण्याचा कूट लगेच घालायचा नाहीये. भाजी जेव्हा शिजत शिजत येईल ना त्याच्यानंतर आपल्याला कूट घालायचा आहे. पाणी अजिबात टाकायचं नाही. तुम्ही नक्की एकदा करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. मी इथे ना शेंगदाणे खलबत्त्यामध्ये कुटून घेत आहे, कारण आपल्याला असे थोडे मोठे टाकायचे, कारण या शेंगदाण्याचा कूट आहे ना थोडा मोठा राहिला की ताटाखाली आला ना खाताना त्याची टेस्ट खूप छान लागते. आपली भाजी आता इथे छान अशी शिजली आहे, तर आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहोत. आता आपली भाजी इथे तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी जर आवडली असेल ना, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.